आणि ह्या कोकमावर बरीच कोकम आहे ते बघा, एकदम लाल लाल कोकम आहे ते बघा.
लाल लाल आहेत.
हे बघा केवढी लाल लाल भून कोकम आहे ते बघा. आई एक एक करून खाली पडते. हे बघा एक नंबर पिकलेली कोकम आहेत. गोलून पण इकडे आणलं ना, चार भेटली काय नाही, बरीच जमवलं ना तिकडं.
ही घ्या गरको, ही घ्या. ठीक आहे, इथं पण
टेस्ट करून पण सांग कशा प्रकारे आहे. <laughs>
ही आंबट आहे.
पप्पा आता खाली उतरतायत, पिशवी भरून मस्त कोकमा आणलेली आहेत. बघूया किती आणले ना ती. पण रानातून बरीच कोकमा गोळा केलेली आहे ते बघा. तिकडे टोपलीत पण आहेत आणि ह्या साईडला पण आहेत. हो मंडळी, मस्त कलर पण एकदम जबरदस्त आलेला आहे आपल्या कोकम सरबतला. आणि आता ह्या बाटलीमध्ये पूर्ण काढून घेतोय आपण. तर आपली उसरी फायनली रेडी झालेली आहे आणि छान प्रकारे हे ना आपण कालवणात घालू शकतो, मच्छीच्या रसामध्ये छान होते.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहोत रानामध्ये कोकम काढण्यासाठी. आणि मंडळी, आता ना कोकमाचा सीझन सुरू झालेला आहे, तर रानामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात कोकम मिळतील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की जेव्हा कोकणामध्ये कोकमाचा सीझन चालू होतो तेव्हा कशा प्रकारे आम्ही लोक कोकमाचा कोकम सरबत बनवतो आणि त्याच्या व्यतिरिक्त ना आज आपण कोकमाची उसरी सुद्धा बनवणार आहोत.
तर मंडळी आज बघताय आपल्यासोबत आई आहे, इकडे पप्पा पण आहे आणि आज गोलू सुद्धा आलेली आहे. तर सर्वजण आता आपण कोकमाला चाललेलो आहोत आणि इकडे सामान पण घेतलंय आईने सर्व. चला आता निघूया. गरकाट वगैरे सर्व घेतलंय आपण. वरती कशी कोकमा हाताला नाही मिळाली ते गरकाटीने आपण काढू. मंडळी इकडे ना आपण आता कोकमीवरती आलोय. इकडे बघताय मस्तपैकी एक दोन कोकम आहेत आणि याच्या मागच्या साईडला पण बऱ्याच कोकम आहेत. हा बघा कोकम आहेत वरती शेंड्याच्या इथे.
हा बाई.
आई आता एक एक करून टिपते. इथे गोलू पण आहे, आई आहेत ना, पप्पा पण आहे तिकडे, पप्पा पण बघतायत. हे बघा इकडे पण मस्त कोकम आहे, छोटी कोकम आहे, लहान आहे पण कोकम मस्त झालीत. हे बघा असे इथे मागे पण आहे बघा,
गरको हव्या हो. इथं बघा कोकमी किती ही मोठी जण कोकम होती यात.
हे पण कोकम आहे. तोडलेली आहे वाटते, तुटले नाही, वादळामध्ये गेलेली ना
तुटली नाही, वादळात मोडली. हो, लई मोठी कोकम होती, लई कोकमा चांगली होती.
पूर्ण, कारण शेंडाच तुटले ना अर्धा, तिकडे पालवी फुटले वरती.
हा बघ.
इकडे आई आता ना गरकोनी काढतोय. गरको आपण आणली होती ना, म्हणजे कसं इझी होतं सर्व काढायला. बघा वरती पण हात बाई, हा आणि त्या साईडला तिकडे, हा तो पण काढ
नाही काय
तिकडे वरचा वर टोकाचा, हा काढतो. खाली सर्वांना कोकमाई पाडते. हे बघ मस्त कोकम आहे, एक एक करून मी टिपतोय. दोनच आहे, अजून कुठे आहे ताई?
तुम्हाला गरको भेटली हे कसं का मग गरको एक मिनिटात घियाची न व्हायचा मोकलाचा.
आहेत गोलू, गोलून पण इकडे आणलं ना, चार भेटली काय नाही, बरीच जमवलं ना तिकडं.
ठीक आहे गरको, ही घ्या. ठीक आहे, इथं पण गरवण करा ना.
हे बघा मंडळी इकडे एक, ही दुसरी, त्याच्यानंतर तीन, चार, चार कोकम आहे तिकडे.
हॅलो, दादा ओळखतील आमची कोकमा.
जास्त पिकलीत नाही पण थोडीफार पिकलीत ती काढतोय. हा ताई तिकडं
हम्म.
काढत घे, काढत घे. पप्पांनी पण बऱ्यापैकी जमवलं ना ते बघा.
हे घ्या. हा मस्त आहे ना.
हा घरकडने खेचत जाऊ. हे पप्पा घरकोनी काढतात.
अरे बाबा ती
गोलू टिपत घे, गोलू टिपत घे. खाली पडतात ती एक एक.
हा बाई चांगला भेटला भारी.
हा हा तिकडे शेंड्याला पप्पा, शेंड्यात बघा.
माझ्या डोक्यात पड
हा
पाडलं ना.
इकडे पण आहे ते बघा. बहुतेक हिरवी हिरवी आहे बघा. हिरवी खूप जास्त आहेत, लाल लाल पिकली जातात काही. एक एक करून तिकडे डब्यात टाकतोय आपण.
हा
इकडे बऱ्यापैकी पप्पांनी काढलेले ते बघा.
तो घेतो.
खाली कोकमांची उसरी पण बरीच पडली आहे.
हे गरकाट घेऊन ये, हे गरकाट घेऊन ये.
पिशवीत घालून घेतो इथे. बऱ्यापैकी भेटली ना पप्पा, मस्त
हम्म.
मी काय नाही मला कुठं कोकमा
भेटली. मंडळी इकडे ना ही कुंब्याची पानं आहेत.
ती मोठ्याली घ्या,
आम्ही सर्व कुंब्याची पानं एकत्र करतोय.
भाकरीला वगैरे होतात.
भाकरीला वगैरे मस्त वापर करू शकतो. कर्दा वगैरे कोकमा वगैरे घ्यायला सर्व बरी पडतात. ह्याची टोपली पण बनवू शकतो. पप्पा सर्व काढून घेत आहेत.
दे बस झाली, दे मग परत घेतील तुझे.
बघ खाली पड.
बघा मंडळी इकडे बरेच काटे आहेत. काटेतून आपण चाललोय पुढे.
ओय!
गरकाट अटकताय, गरकाट अटकताय. कुठं अटक?
मारशील बिरशील.
इथून घुसली बघ. दोन्ही साईडला जंगल आहे. इकडे तर रस्ताच नाही पुढं.
रस्त्याने आता हा जुना अगोदरचा रस्ता हा आहे तो आता,
आया तर रस्ता तयार करते बघा. सर्व काट्याचे रोपटे आहेत ना, ते साईडला कोण आपण पुढे पुढे चाललोय.
हा जुना रस्ता हा आहे तो आता तिथनं जात.
हा बघा सर्व काट्याची झाडं पुढे आलेत रस्त्याची इथे. बापरे काय जंगल आहे,
जंगल म्हणजे काय जंगलच आहे.
बराच घनदाट जंगल झालाय.
हा आपली जमीन नाही
साफ करायला पाहिजे इकडे.
सगळ्यांची. एक दिवस ये.
मंडळी आता आपण ना पुढच्या कोकमीवरती आलेलो आहे आणि ह्या कोकमीवर बरीच कोकम आहे ते बघा.
लाल लाल आहेत.
एकदम लाल लाल कोकम आहे ते बघा. मस्त आहेत. वरती पण शेंड्याची इथे बरीच आहेत. आता एक एक करून काढतोय आपण. पप्पा गरकाटीच्या साहाय्याने काढून घेत आहेत.
आ हा लागली.
ते पप्पा ना आता ह्या कोकमीवरती चढायला जातात. आतमध्ये काटे वगैरे खूपच जास्त आहेत, काटे सांभाळून वरती जायला लागतो. आणि इथे पण ना हे बघा एक दोन तीन आणि चार कोकम आहेत. वरती पूर्ण कोकमाने भरलेला आहे. पप्पा वरती आता चढतायत. पप्पा ह्याच्यावर चढ जाव.
हो ह्याच्यावर चढतोय.
चढवल काय?
ही पुरी उभी आहे.
आणि पिशवी नाही नेली?
आणि वरती पण नाही बघा.
टाकतो ना.
आता कशी आहे बघा, ह्या साईडला झाली कोकमा.
पिशवी ने देव
हा ते पिशवी दे लाल
मस्त कोकमा आहे त्याच्यावरती पण.
आणि दुसरी आहे पांढरी. हा
हा पिशवी घेऊन जा, म्हणजे डायरेक्ट हाताशी येतील ते. या
कमरेला बांधशी पिशवी.
नाळा पण
हा नाळा बांधायला देस, कमराला बांधून मस्त टिपतील. आणि अर्ध पाडा बाबा, जे हाताला नाही येणार ते पाडा आणि आम्ही खाली टिपतो. हे बघा एक एक करून नाही खाली पडते. पाडलंच कुठं? आतमध्ये काट्यात पाडू नको, काट्यात काढायला अडचण होईल. इकडे पण भारी आहेत. यांचंही कोकम सरबत मस्त बनवला.
लाल कोकमांच्या ना.
हा अशी कोकम पाहिजे कोकम सरबतला. हे बघा केवढी लाल लाल भून कोकम आहे ते बघा. आई एक एक करून खाली पडते. हे बघा एक नंबर पिकलेली कोकम आहेत आणि आतमध्ये पण गोड असतील.
हम्म?
काट्यात पाडू नको.
तो बघ.
कुठं?
तो
हा बघा इथं पण आहे कोकम.
तो वर पण आहे. येतील ते हातीन काढा, सरबतला मस्त होतं.
मंडळी कोकम बघताय केवढी उंच आहे. आता पप्पा वरती चढलेले आहेत शेंड्याच्या इथे आहे बघा. आणि वरतून आता जे जे हाताचे येतात ते पिशवीत घेऊन भरतायत तिकडे. हात ना पप्पा
हो आहेत आहेत.
वरती चांगले आहेत, हिरवी पण आहेत आणि लाल पण आहेत.
बघ वरती शेंड्यात आहेत.
वरती शेंड्यात घातलंय पप्पा.
हो.
पप्पा तरी पण मधी आहेत. अजून वरती बरीच कोकम उंच आहे. कोकम ना हाईटने खूप जास्त उंच असते कोकमाची झाडं, पण स्ट्रॉंग असते, त्यांच्या फांद्या वगैरे तुटत नाही. हा बघा हा मोठा कोकम आहे पाडला, बरेच आईने पाडलेले आहेत. अरे तो तुटला बघा, पडला तो. हे बघा इकडं पण काट्यात गेलीत कोकम. इथे कसे खाली काठी जास्त आहेत ना, तर सर्व वरतून पाडते ते काट्यात जात आहेत. गोलू बघत होते, ट्राय करत होते काढायचा. गोलू आहे दिसताय
गेला आतमध्ये.
आतमध्ये गेला आहे
नाही नाही, हाय हाय. भेटला.
भेटला, छोटा होता.
हम्म.
चला मंडळी पप्पा आता खाली उतरतायत, पिशवी भरून मस्त कोकमा आणलेले आहेत. बघूया किती आणले ना ती. हळूहळू या हळूहळू. तर मंडळी इकडे बघताय पप्पांनी ही थैली भरून कोकमा आणलेली आहेत, झाडावरून काढलीत. बघतोय किती आहे ते बघा. ही बघा केवढी बरीच काढले नाही मग, मस्त कोकमा आहे ते बघा, लाल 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 भारी.
हो भरपूर आहे.
आई जरा ओपन करून दाखव एक, कशा प्रकारे आहे आतमधून.
आपण
मस्त त्यांची साईज पण बरी भेटली ना.
हो मोठे आहे.
हा हे बघा, टेस्ट करून पण सांग कशा प्रकारे आहे. <laughs>
<laughs> ही आंबट आहे.
आंबट आहेत ही, उसरीला भारी आहेत ना.
उसरीला बरी आंबट आंबट.
हम्म कोकम सरबत पण बनवू शकता, कोकम सरबत पण बनवाय चांगली आहेत.
बिया पण आंबट लागतायत. हा कोकम सरबत वर नाही, उसरीला आंबट मस्त.
हा आंबट गोड
काही गोड असतात काही आंबट, पण ही आंबटच आहेत. ही यांची उसरी मस्त आंबट आंबट होईल.
आंबट आहेत ना.
काय
हम्म तर मंडळी इकडे आमच्या इकडे ना आमच्या गावाला हा ना कोकम बोलतात, पण आई काही ठिकाणी रतांबे पण बोलतात ना.
हा काही ठिकाणी रतांबे बोलतात, आम्ही कोकम बोलतो.
हा
आता तुम्ही काय बोलता तो आम्हाला सांगा कमेंट करून.
हो.
चला आता पिशवीत पूर्ण भरून घ्यायचे आहेत. हे घामायलाच ठेवतो ना, घामायलाच ठेव मग.
असू दे.
तर मंडळी इकडे गोलू ना आता करवंद टिपतोय बघा. गोलू खास करून कर्दासाठी झालंय. गोलू लय कर्दा आवडतात ना गोलू. <laughs> दरवर्षी सुकवून ठेवते गोलू खूप कर्दा गोळा करून. हे बघा छान कर्दा आहेत इकडे, मस्त पिकलेत. गोळात ना ते चेक करा, गोळात
हम्म. सड्याचे गोळच असतात.
मस्तच ना.
हम्म.
तर मंडळी इकडे बघताय आपण रानातून बरीच कोकमा गोळा केलेली आहे. ते बघा इकडे टोपलीत पण आहेत आणि ह्या साईडला पण आहेत. पानाची आपण छोटीशी टोपली बनवली होती आणि इकडे पानावरती पण ठेवलेली आहेत. नाही मस्त आपल्याला कोकमा मिळाली ना.
हो, भरपूर प्रमाणात भेटल्यात, कारण आता कशी कोकमांची ना सीझन आहे, तिथे सर्व कोकमा पिकतात.
हा हम्म
रानात आल्यावर ना रिकामा हातीन जात नाही, म्हणजे आपण काय नाही काहीतरी भरूनच घे जाणार, टोपल्या आणणार त्या.
हो, कोकमाच्या व्यतिरिक्त पण बऱ्याच गोष्टी आपण घेऊन जातो.
हो, भरपूर गोष्टी काय काय भेटतात ते आम्ही घेऊन जातो आपण.
हा आणि आताही आपल्याला kokam sarbat बनवायचं आहे ना.
हा, ते आता आम्ही घरी गेल्यावर ना याचं kokam sarbat बनवणार, अर्धी उसरी करणार.
हम्म
आपल्याला मच्छीत वगैरे टाकायला लागतं ना कोकम.
हो, कोकमापासून पण बरेच पदार्थ बनतात ना, काय काय बनतो?
हो, उसरी बनते. परत ही कच्ची कोकमा असते त्यांचा लोणचा बनतो.
हा
परत ह्या कोकमांच्या सालांची ना कढी पण आपण बनवू शकता, छान होते.
छान होते. गोड लोणचा पण बनवतात, आंबट लोणचा पण बनवतात आणि kokam sarbat तर तुम्हाला सांगितलं.
हो
आणि बियांपासून पण काही काहीतरी कोकम तेल सारखा असतो ना, जो हेल्थसाठी चांगला असतो.
हो हो, तो पण कोकम तेल पण बनवतात. बियांचा पण उपयोग होतो आणि सालांचा पण.
हा ए टू झेड गोष्टी वापरल्या जातात कोकमाच्या. तर आता बरीच कोकमा आपल्याला मिळालेली आहेत. आता आपण निघालोय घरी जायला. घरी जाऊन यांचा आपल्याला पूर्ण kokam sarbat आणि उसरी बनवायची आहे.
हो. गरम गरम झाले.
तर मंडळी इकडे बघताय आपण रानातून एवढी सर्व कोकमा आणलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये ना आपण पाणी घालून सर्व धुवून घेतोय. बघा आपण कशी अर्धी खाली वगैरे पाडली ना तर माती वगैरे लागते कधी कधी, तर साफ करून घ्यायचे पूर्ण. तर मंडळी इकडे बघताय सर्व कोकम धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण ना kokam sarbat बनवायला सुरुवात करतोय. इकडे आता कटिंग करायला सुरुवात करतोय आणि इकडे टोप घेतलेला आहे आपण, टोपामध्ये भरून घेतोय. आणि मंडळी इकडे बघताय आज गोलू आहे, इकडे आर्यन सुद्धा आहे. तर आपण सर्वजण आता kokam sarbat बनवायला सुरुवात करतोय. हा बघा इकडे ना पहिले जी कोकमा आणलेली आहेत ना ते आपण कटिंग करून घेतोय व्यवस्थित. आणि ह्याच्या आतमधल्या ना बिया काढायच्या आहेत. इकडे आपण एक छोटासा सूप घेतलाय, त्याच्यामध्ये सर्व बिया काढून घेतोय. हे बघा. आणि बिया काढल्याच्या नंतरला ना ही जी साल असते त्याच्यामध्ये साखर भरायची. आणि इकडे टोपामध्ये आपण घेतलेला आहे छोटासा टोप घेतलाय, टोपामध्ये एक एक करून सर्व भरून घेतोय. आणि मंडळी हा टोप आहे ना आपल्याला पॅक बंद करून उन्हात ठेवायचा आहे.
चार ते पाच दिवस ठेवले ना तर पूर्ण याचा कोकमाचा पाणी निघतो. इकडे ना आई पण मदतीला आलेली आहे, सर्व आता कटिंग करायला घेते कोकम. आणि मंडळी आमच्या इकडे ना बघताय अशाच पद्धतीने बनवला जातो, म्हणजे कोकमाची जी साल असते त्याच्यामध्ये साखर टाकून आई बनवतात ना कोकम सरबत.
हो, साखर टाकायची भरपूर, जो भरून ठेवायची एकदम साली साखरेने, मग त्याचा पाणी सुटतं ना, ते सरबत बनत जाते.
हम्म. आणि हा टिकून पण राहतो ना खूप वेळ,
हा हा वर्षभर टिकून राहतो म्हणजे चांगला.
वर्षभर ठेवू शकतो ना, आणि वर्षभर खाऊ पण शकतो, पण तसं राहत पण नाही, लगेच महिन्याभरात संपून जातो.
हम्म. वर्ष लवकर संपतं.
आता उन्हाळा आलाय तर खूप जण प्रत्येकाच्या घरी कोकम सरबत बनवतातच आणि आम्ही पण नेहमी दरवर्षीच बनवतो. आणि काही ठिकाणी बियांचं पण बनवतात ना,
बियांचा पण हा ठेवतात म्हणजे सरबत करून.
बियांचं डायरेक्ट हे बनवले बनवले पियाला लागतो ना.
आता बनवलेला आता पियाली ना तरी चालेल साखर टाकून.
हा, तो साठवून नाही ठेवू शकत, पण आम्ही जो बनवतोय ना तो तुम्ही साठवून ठेवू शकतो वर्षभर. आहे बघताय गोलू सर्व इकडे भरते आता कोकमाच्या सालीमध्ये, बहुतेक ऑलमोस्ट आता होत आलेला आहे. पूर्ण टोप भरून आपल्याला ते सालीमध्ये साखर भरून घ्यायचं आहे. आणि आई पहिले अगोदर तुम्ही रानात लय कोकमा नाही जायची ना?
पहिली कोकमाच भरपूर असायची.
हा,
आमच्या तर आईचे तिकडं बाग आहेत ना कोकमीची, त्यांची तिकडं रान आहे ना तिकडं, तर संपूर्ण नदीला कोकमीच्याच झाडं आहेत तिकडं खितुपालाकडं, केचकीकडं भरपूर ना उसरी म्हणजे कितीतरी अख्खी कौला नुसती उसरीनी भरलेली असायची पहिली.
कोकम सरबत वगैरे खूप बनवत असणार लहानपणी. हो. तर मंडळी इकडे बघताय आपल्या सर्व कोकमाच्या सालींमध्ये साखर भरून झालेली आहे आणि पूर्ण ना आपला टोप भरलेला आहे. आणि ह्याच्या वरती ना आता आपल्याला पूर्ण कडेन कडेन कपडा बांधून घ्यायचा आहे. इकडे बघताय आपला टोप पूर्ण आपण कपड्याने पॅक बंद करून घेतलेला आहे. आणि आता ना मी आपल्या पत्र्यावरती आहे आणि पत्र्यावरती ह्याला पूर्ण कडकडीत उन्हामध्ये वाळत घालायचं आहे. जवळपास आपल्याला ना पाच ते सहा दिवस याला कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण ती साखर वितळून त्याच्या आतमध्ये कोकम सरबत रेडी होईल. तर मंडळी इकडे बघताय जवळपास सहा दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि आता ना आपल्या टोपामध्ये सर्व कोकम ज्यूस रेडी झाला असेल. तर आता ओपन करून बघूया. आपण आता टोप घेऊन ओटीवरती आलेलो आहोत. इकडे आर्यन आहे, आर्यन आता ओपन करतोय. चला आर्यन ओपन करूया, बघूया कशा प्रकारे आपला कोकम सरबत रेडी झालेला आहे. आणि टोप ना एकदम गरम गरम झालेला आहे, तापलाय. हा बघा एक नंबर झालाय, बराच झालेला आहे. बघा साखर टाकली होती, पूर्ण साखर विरघळलेली आहे. आणि मंडळी इकडे ना आपण एक बॉटल घेतलेली आहे, ह्याच्यामध्येच आपण भरून ठेवणार आहोत. आर्यन घेतोय होतोय बघा, त्याला जमेल ना, हळूहळू टाक. हो मंडळी मस्त कलर पण एकदम जबरदस्त आलेला आहे आपल्या कोकम सरबतला. आणि आता ह्या बाटलीमध्ये पूर्ण काढून घेतोय आपण. ओके, मला वाटत नाही पूर्ण भरणार बॉटल, मोठी बॉटल आहे अर्धा लिटरची. आणि मंडळी आता ना कोकम सरबत गरमीमध्ये पियाला एकदम छान लागतो, कसं थंडगार असतो ना, पोटाला पण एकदम छान असतो. सगळं काढून घेतोय आता.
बरीच झाली, अर्धी बॉटल झाली. तर मंडळी इकडे बघताय बहुतेक kokam sarbat आपण बॉटलमध्ये काढून घेतलाय. अजून पण ह्याच्यामध्ये kokam sarbat बराच आहे, मला वाटतं बाटली पूर्ण भरेल. आणि मंडळी या सालामध्ये पण ना कसं साचलेलं आहे त्याच्यामुळे बघा असं काढून घेतोय आम्ही आणि सर्व साला ना ह्या सुपामध्ये ठेवतोय. आणि मंडळी या सालांची पण ना गोड उसरी एकदम छान बनते, सुकल्याच्या नंतर एकदम जबरदस्त उसरी लागते. इकडे बघताय पूर्ण आपला kokam sarbat बनवून झालेला आहे आणि पूर्ण ना आपली बॉटल भरलेलीच आहे, पूर्ण अर्धा लिटरची बॉटल आहे आणि पूर्णही भरली. एवढाच आपल्याला स्प्राईटची बॉटल वगैरे घेतली ना तर एवढ्यापर्यंतच आपल्याला स्प्राईट पण मिळते. चला आता तुम्हाला दाखवतो kokam sarbat कशा प्रकारे बनवायचे. आपण इकडे एक तांब्या घेतलाय, ह्याच्यामध्ये पहिला आपण हा kokam sarbat बनवलेला आहे ना तो हळूहळू टाकून घेतोय. हे बघा, तुम्हाला कमी मात्रामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. आपण आता तांब्या भरून बनवतोय, तर जवळपास एवढा आपण घातलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि इकडे ना आपण पाणी सुद्धा घेतलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना ह्याच्यानंतरला थोडीशी साखर टाकायची. ह्या kokam sarbatमध्ये साखर वगैरे इन्क्लूडेड असते, तर जास्त नाही घातली तरी चालेल, पण आम्ही थोडीशी घालतोय म्हणजे कसं आंबटपणा त्याचा थोडासा निघून जाईल. घाल घाल अजून, हां बस, त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला मंडळी आता टेस्ट करून बघतोय. पहिले इकडे आर्यन टेस्ट करतोय कशा प्रकारे झालंय ते. कसं आहे?
चांगला आहे.
मस्त आहे ना? चला आता मी पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालंय ते. एकदम जबरदस्त झालेला आहे, एकदम ना आंबट गोड सरबत आहे. आपण याच्यामध्ये साखर आणि kokam sarbatचा मिक्सचर रेडी केलेला आहे, त्याच्यामुळे छान झालेला आहे. तर मंडळी अशाच प्रकारे ना तुम्ही सुद्धा kokam sarbat बनवू शकता. आमच्याकडे कोकणामध्ये खास करून अशाच प्रकारे बनवला जातो. आता ना आपण कोकमाची उसरी बनवायला सुरुवात करतोय. ही दुसरी कोकमा आहेत, आपण उसरीसाठी पण अलगशी कोकमा आणली होती. हे सर्व आता कटिंग करून घेतलेले आहेत आपण आणि आता सर्व बिया काढून घेतोय आपण. आपल्याला सर्व साला लागणार आहे, सालांचीच आपल्याला उसरी बनवायची आहे. तर एक एक करून ना चमच्याच्या साहाय्याने सर्व बिया काढून घेतोय बघा. इकडे आजी पण आहे. आजी नेहमी उसरी बनवतेस ना कोकमाची?
उसरी नाही.
हा, मस्त होते कालवणात वगैरे टाकाय, रसा वगैरे भारी ना.
मस्त. डाळीत टाकायची, कढी करायची.
हो, कढी पण छान होते कोकमाची.
हम्म.
आजी ते दरवर्षी बनवते.
हम्म.
इकडे बघताय आपण पूर्ण kokam सोलून त्याच्या साला वेगळ्या केलेल्या आहेत. आणि मंडळी आता ना आपण पत्र्यावरती आहोत. बघताय क्लायमेट कसला आहे पत्र्यावरून आपल्या, आणि कडकडीत ऊन पडलेलं आहे. उन्हामध्ये आहे आता सुकत घालायचं आहे ना,
हो, उन्हात सुकत घालते आता.
हा, आणि पूर्ण सुकवायचे आहेत. आता पत्र्यावरती इकडे सर्वीकडे घालून घेतोय आपण. हे बघा, कसा ऊन कडकडीत असल्यामुळे मस्त सुकतील आपल्या सर्व कोकमच्या साला. त्यानंतर आपल्याला उसरी बनवायची आहे त्याची. आणि आई, ह्या साला आपल्याला किती दिवस वाळत घालायच्यात?
पाच ते सहा दिवस सुकवायला लागते.
मग परफेक्ट सुकतील ना?
हो.
तर आपण कोकम पत्र्यावरती सुकत घातलेली आहे. जवळपास सहा दिवस झालेत, चांगली कोकमा सुकलेली आहेत. टोपामध्ये पाणी घेतलंय आणि वरून मीठ घालायचंय.
मीठ टाकायचं भरपूर प्रमाणात, म्हणजे कशी उसरी खराब नाही होत.
आपल्याला ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे जेवढ्या पण साला, थोड्याशा ओल्या करायच्यात पूर्ण. आणि आता येलून घेतोय, इकडे बघतोय सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर मंडळी आता बघता इकडे खाऱ्या पाण्याने आपण धुवून घेतलंय. आजी आता वरतून मीठ घालून घेते. बघते मंडळी, मीठ घातलं ना की उसरी कशी टिकून राहते, वर्षभर तुम्ही टिकवून ठेवू शकता. आणि आजी मीठ घातलं की नरम पण पडतं ना ती?
नरम पडतं.
हा. मंडळी इकडे बघताय सर्व कोकमांना मीठ लावून झालेलं आहे. आता याला ना थोडा टाइम आपल्याला सुकेपर्यंत यांना वाळत घालायचंय. तर मंडळी इकडे बघताय आपली उसरी फायनली रेडी झालेली आहे. बघताय आता मीठ लावल्याच्या नंतर केवढी नरम झाले. आणि ही पूर्ण आता ना आपण बरणीत भरून ठेवणार आहोत. आणि छान प्रकारे हे ना आपण कालवणात घालू शकतो, मच्छीच्या रसामध्ये छान होते, छान आंबट आंबट रस्सा होतो. चला आता काढून घेतोय मी.
तर मंडळी आज आपण गेलो होतो रानामध्ये कोकम आणण्यासाठी आणि आपल्याला भरपूर प्रमाणात कोकम मिळाली. त्याच्यानंतर ते सर्व कोकम आणून आज आपण kokam sarbat बनवला आणि आज तुम्हाला पाहायला मिळालं की आमच्या इकडे ना कोकणामध्ये कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने kokam sarbat बनवला जातो. त्याच्या व्यतिरिक्त आज आपण कोकम उसरी सुद्धा बनवली होती. आणि मंडळी आता ना कशी आपण उसरी बनवलेली ती वर्षभर टिकवून ठेवू आणि म्हणजे आता कालवणात किंवा मच्छीच्या रसामध्ये टाकायला भारी होते आणि रसा पण एकदम छान होतो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.